नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आपण बघत आहोत मुंबई जयपूर सट्टा बाजाराचा अंदाज. देशामध्ये एन डी एचं सरकार येणार की इंडिया आघाडीचं सरकार येणार असा हा कौल जो जयपूर सट्टा बाजार यांच्या वतीने हा अंदाज व्यक्त केला जातोय. मंडळी, एक महत्त्वाची टीप तुम्हाला द्यायची आहे. सट्टा लावणं हे आर्थिक दृष्ट्या हानिकारक आहे. आम्ही सट्टा लावण्याचं तुम्हाला कुठलंही प्रोत्साहन देत नाही आहोत. कृपया या गोष्टींपासून आपण लांब राहिलं पाहिजे. ही केवळ माहिती आहे आणि माहिती म्हणूनच तुम्ही या गोष्टीची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही कुठल्याही पद्धतीचा सट्ट्याबद्दलचा प्रचार प्रसार करत नाही आहोत. तर ही एक माहिती आहे जयपूर सट्टा बाजार यांच्या वतीनं वर्तवण्यात येते आहे फायनल. तर मंडळी, बघूयात काय आहे हा अंदाज. सगळ्यात सुरुवातीला राजस्थान, जयपूर हे राजस्थानमध्ये आहे, त्यामुळे राजस्थानचा अंदाज सगळ्यात सुरुवातीला घेण्याचा प्रयत्न करूयात. राजस्थानमध्ये पंचवीस जागा आहेत. पंचवीस जागापैकी एन डी ए म्हणजेच भाजप आणि मित्रपक्षांना चौदा जागा मिळू शकतात, तर इंडिया आघाडीला अकरा जागा मिळू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. हरियाणा, हरियाणामध्ये दहा जागा आहेत. दहा जागांपैकी इंडियाला हरियाणामध्ये जागा मिळणार नाहीत, पूर्णची पूर्ण जागा इंडिया आघाडीला मिळू शकतात असा सट्टे बाजारांचा अंदाज व्यक्त केला जातोय. उत्तर प्रदेश, माफ करा, प्रदेश हा उत्तराखंड, उत्तराखंडमध्ये पाच जागा आहेत. या पाच जागांपैकी दोन जागा एन डी एला मिळू शकतात, तर तीन जागा इंडिया आघाडीला मिळू शकतात असा हा अंदाज सांगतोय. हिमाचल प्रदेश, हिमाचलमध्ये चार लोकसभेच्या जागा आहेत, त्यापैकी एक जागा ही एन डी एला मिळू शकते, तर तीन जागा इंडिया आघाडीला मिळू शकतात असा हा अंदाज सांगतोय. अरुणाचल प्रदेश दोन जागा आहेत, दोन जागांपैकी दोन जागा एन डी एला मिळतील, इंडिया आघाडीला इकडे जागा मिळणार नाही असा हा अंदाज सांगतोय. त्याचबरोबर पुढचा आहे त्रिपुरा. त्रिपुरामध्ये दोन जागा आहेत, दोनपैकी एक जागा एन डी एला आणि एक जागा इंडिया आघाडीला मिळू शकते असा देखील हा अंदाज सांगतोय. पुढील आहेत मणिपूर. मणिपूरमध्ये दोन जागा आहेत, दोन जागा ह्या दोनही जागा इंडिया आघाडी आणि काँग्रेसला मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. मणिपूरचं प्रकरण इंडिया आघाडीने प्रचाराचा मुद्दा बनवलेलं होतं. त्यानंतर मिझोरम, मिझोरममध्ये एक जागा आहे, ती एन डी एकडे असेल, इंडिया आघाडीला ती जागा मिळणार नाही असा अंदाज सांगतोय. दिल्ली, दिल्लीमध्ये सात जागा आहेत, सातच्या सातही जागा या आप काँग्रेस यांचं मिळून जे गठबंधन आहे त्याचप्रमाणे इंडिया आघाडीला मिळू शकतात असा अंदाज जयपूर सट्टा बाजार व्यक्त करतोय. त्यानंतर काश्मीर, काश्मीरमध्ये सहा जागा आहेत, या सहाच्या सहा जागा इंडिया आघाडीला मिळू शकतात असा हा अंदाज सांगतोय. त्याचबरोबर जे छोटी छोटी राज्य आहेत किंवा केंद्रशासित प्रदेश आहेत त्याच्या सात जागा आहेत, त्या सात जागांपैकी दोन जागा या एन डी एला मिळू शकतात, तर इंडिया आघाडीला पाच जागा मिळू शकतात, काँग्रेस आणि मित्रपक्षांना पाच जागा मिळू शकतात असा हा अंदाज सांगतोय. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रदेश महाराष्ट्र. मंडळी, आतापर्यंत आपण जी राज्य पाहिली किंवा जी प्रदेश पाहिले ते प्रदेश हे छोटे छोटे प्रदेश होते. मग ज्या ठिकाणी दहाच्या आत जागा होत्या, काही ठिकाणी सात, काही ठिकाणी पाच, काही ठिकाणी तीन, काही ठिकाणी दोन अशा त्या जागा होत्या. तर या जागांमध्ये इन इंडिया आघाडी, काँग्रेस आणि मित्रपक्षांचा चांगला प्रभाव हा बघायला मिळू शकतो असा हा अंदाज सांगतोय. तर आता इथून पुढे जी जास्त जागांची राज्य आहेत, अठ्ठेचाळीस, पन्नास, ऐंशी, सत्तर अशी जी मोठी मोठी राज्य आहेत, मग महाराष्ट्र, उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये कसा प्रभाव आहे, या ठिकाणी एन डी ए कशा पद्धतीनं लीड करतंय, पुढे कसं जातंय ते बघण्याचा प्रयत्न करूयात. तर महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत, अठ्ठेचाळीसपैकी केवळ अठरा जागा या भाजपला मिळू शकतात असा हा सट्टे बाजारांचा अंदाज आहे. म्हणजे हा अधिकृत अंदाज नाही आहे, हा सट्टे बाजारांचा अंदाज आहे. त्याच त्यानंतर इंडिया आघाडीला या ठिकाणी तीस जागा मिळू शकतात असा हा अंदाज सांगतोय. त्यानंतर गोवा, गोव्यामध्ये दोन जागा आहेत, दोनच्या दोन्ही जागा इंडिया एन डी एला मिळतील, भाजप आणि मित्रपक्षांना मिळतील असा अंदाज सांगतोय. त्यानंतर बिहार, बिहारमध्ये चाळीस जागा आहे. महाराष्ट्राखालोखाल बिहार हा एक मोठं राज्य आहे आणि भाजपची खऱ्या अर्थाने सुरुवात म्हणा किंवा भाजपचं जे महत्त्वाचा जो काही एक घर घर आहे, होम होम ग्राउंड आहे, ते होम ग्राउंड बिहार राहिलेलं आहे. तर या बिहारमध्ये चाळीस जागा आहेत आणि या चाळीस जागांपैकी एन डी एला वीस तर इंडिया आघाडीला वीस, म्हणजे इथे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट होऊ शकतं असा अंदाज हा व्यक्त केला जातो आहे. तर पुढील राज्य आहे झारखंड. बिहारमधनं वेगळं झालेलं झारखंड आहे. झारखंडमध्ये चौदा जागा आहेत, चौदापैकी सहा एन डी एला मिळतील, भाजप आणि मित्रपक्षांना मिळतील आणि आठ जागा या इंडिया आघाडीला मिळतील असा हा अंदाज सांगतोय. तर पुढील जागा ज्या सगळ्यात मोठ्या जागा आहेत, सगळ्यात जास्त जागा आहेत आणि पंतप्रधान किंवा देशात सत्ता कुणाची येईल, देशात रा कोण पंतप्रधान होईल याचा रस्ताच हा उत्तर प्रदेशातून जातो असं म्हटलं जातं, कारण सगळ्यात जास्त जागा ह्या उत्तर प्रदेशमध्ये आहेत. ऐंशी जागा उत्तर प्रदेशमध्ये आहेत. त्या ऐंशी जागांपैकी मागच्या वेळेस खूप चांगल्या पद्धतीचं परफॉर्मन्स हे भाजपचं उत्तर प्रदेशमधनं राहिलेलं होतं. अखिलेश यादव आणि मायावती ह्या यांच्या प्रभावामुळे यावेळेस काहीसा फरक भाजपवरती पडू शकतो. अखिलेश यादव यांना मानणारा प्रचंड मोठा वर्ग उत्तर प्रदेशमध्ये आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून अखिलेश यादव यांना काँग्रेसने जास्त जागा दिलेल्या आहेत, कमी जागा आपल्याकडे ठेवलेल्या आहेत. अखिलेश यादव यांच्या पार्टीला जास्त जागा दिलेल्या आहेत, त्यामुळे अखिलेश यादव यांचे बरेचसे उमेदवार या ठिकाणाहून निवडून येऊ शकतात आणि मागच्या निवडणुकांसारखं जे यश आहे ते यश यावेळेस भाजपला इथे मिळतं किंवा नाही मिळत हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तसाच अंदाज या सट्टे बाजाराच्या अंदाजात व्यक्त करण्यात आलेला आहे. तर उत्तर प्रदेशात ऐंशी जागा आहेत, ऐंशीपैकी एन डी एला बेचाळीस जागा मिळू शकतात, तर इंडिया आघाडीला अडोतीस जागा मिळू शकतात असा हा अंदाज सांगतोय. तर मध्य प्रदेश, मध्य प्रदेशमध्ये देखील एकोणतीस जागा आहेत, त्यापैकी एकोणतीस जागांपैकी सोळा जागा या एन डी एला मिळू शकतात, तर इंडिया आघाडीला तेरा जागा मिळू शकतात असा हा अंदाज सांगितला जातोय. तर बंगाल, बंगालमध्ये बेचाळीस जागा, इथे ममता बॅनर्जी यांचं वर्चस्व आहे. ममता बॅनर्जी यांचा प्रभाव असलेला हे क्षेत्र आहे आणि या क्षेत्रामध्ये तृणमूल काँग्रेस हा ममता बॅनर्जींचा पक्ष आहे. पश्चिम बंगाल हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. बंगालमध्ये बेचाळीस जागा आहेत आणि या बेचाळीस जागांपैकी दहा जागा ह्या एन डी एला यावेळेस मिळू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. तर इंडिया आघाडीकडे तृणमूल काँग्रेस हे सध्या इंडिया आघाडीमध्ये नाही आहे, ममता बॅनर्जी या इंडिया आघाडीत राहिलेल्या नाही आहेत. त्यांनी बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी म्हणा किंवा इतर कारणांसाठी म्हणा त्या वेगळ्या लढलेल्या आहेत. एकला चलो रे हा फॉर्म्युला त्यांनी घेतलेला आहे, त्या एकट्या लढलेल्या आहेत. त्यामुळे इंडिया आघाडी आणि कदाचित या सगळ्या प्रकरणानंतर ममता बॅनर्जी ह्या आघाडीमध्ये येतील आणि त्या खूप चांगल्या बार्गेनिंग पॉवरसोबत येतील. कदाचित जर काय शक्यता निर्माण होती आहे इंडिया आघाडीचा पंतप्रधान बनण्याची, तर ममता बॅनर्जी त्यासाठी देखील प्रयत्न करतील असाही काही राष्ट्रीय विश्लेषकांचा अंदाज आहे. त्यामुळे बंगाल हा अत्यंत महत्त्वाचा प्रदेश आहे. यामध्ये बेचाळीस जागा आहेत, त्यापैकी दहा जागा एन डी एला मिळतील, तर बत्तीस जागा इंडिया आघाडी तसेच ममता बॅनर्जींच्या पक्षाला मिळू शकतात असा अंदाज बंगालमधनं व्यक्त केला जातो. मंडळी, पंतप्रधान ठरवणारे तीन ते चार राज्य देशात आहेत, त्यापैकी बिहार, बंगाल, उत्तर प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र ही प्रमुख राज्य आहेत. या राज्यांमधनं ज्या पक्षाला जास्त अंकी जागा मिळतील ते पक्ष सत्तेमध्ये बसतात असा आजपर्यंतचा इतिहास जर आपण पाहिला तर त्यातल्या नोंदी आपल्याला सापडतील. तर हे ती राज्य आहेत, या राज्यांमधनं पंतप्रधान पदाची रस्ता तयार होतो असं म्हणायला हरकत नाही. चला तर पुढील राज्य बघण्याचा प्रयत्न करूया, छत्तीसगड. छत्तीसगडमध्ये अकरा जागा आहेत. अकरा जागांपैकी चार जागा या एन डी एला मिळू शकतात, तर सात जागा या इंडिया आघाडीला मिळू शकतात असा अंदाज वर्तवला जातो आहे. पुढील आहे कर्नाटक. कर्नाटक देखील अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे. कर्नाटकमध्ये अठ्ठावीस जागा आहेत. अठ्ठावीस जागांपैकी दहा जागा या एन डी एला मिळतील, तर इंडिया आघाडीला अठरा जागा मिळू शकतात असा अंदाज कर्नाटक मधनं व्यक्त केला जातो आहे. तर मंडळी, पुढील प्रदेश आहे केरळ. केरळमध्ये वीस जागा आहेत, तर वीस पैकी वीस जागा या इंडिया आघाडीला मिळू शकतात. इथे एन डी एला जागा मिळू शकत नाही असा जयपूर सट्टा बाजाराचा अंदाज सांगतोय. त्यानंतर आहे गुजरात. मोदींचं होमटाऊन आहे. गुजरातमधनं मोदी गुजरातचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांचा प्रभाव या ठिकाणी प्रचंड मोठा आहे आणि मागच्या वेळेस देखील चांगला परफॉर्मन्स भाजपने या ठिकाणाहून केलेला होता. त्यामुळे गुजरातमध्ये सव्वीस सव्वीस जागा आहेत आणि या सव्वीस जागांपैकी साधारणतः वीस जागा या भाजप आणि मित्रपक्ष म्हणजेच एन डी एला मिळू शकतात, तर सहा जागा या इंडिया आघाडीला मिळू शकतात असा अंदाज हा बाजार व्यक्त करतोय. त्यानंतर आहे तामिळनाडू. तामिळनाडूमध्ये अतिशय महत्त्वाचं हे राज्य आहे. हे राज्य त्यांचे प्रादेशिक पक्ष आणि काँग्रेसचं गठबंधन असं मिळून या ठिकाणी चित्र बघायला मिळालेलं आहे आत्तापर्यंत, आणि तसंच चित्र दोन हजार चोवीसलाही बघायला मिळू शकतं, कारण तेथील जनता ही भाजप किंवा एकट्या काँग्रेसला स्वीकारेल का यामध्ये प्रचंड मोठी तफावत आहे. कारण तेथील प्रादेशिक पक्ष हे या राष्ट्रीय पक्षांना फार जास्त इंटरफेअर करू देत नाहीत असं म्हटलं सांगितलं जातं. तर आंध्र प्रदेशमध्ये साधारणतः पंचवीस जागा आहेत आणि तामिळनाडूमध्ये एकोणचाळीस जागा आहेत. तर हे दोन्ही प्रदेश अत्यंत महत्त्वाचे आहेत काँग्रेससाठी आणि या ठिकाणाहून एकोणचाळीसपैकी एकोणचाळीस जागा या इंडिया आघाडीला मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. तर एन एन डी एला या ठिकाणाहून जागा मिळू शकत नाही असा हा अंदाज सांगतोय. त्यानंतर आंध्र प्रदेश. जशी परिस्थिती तामिळनाडूची आहे तशीच परिस्थिती आंध्र प्रदेशाची आहे. या ठिकाणी देखील स्थानिक पक्ष जे आहेत, प्रादेशिक पक्ष जे आहेत, त्या पक्षांचं वर्चस्व खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळतं आणि त्याचाच परिणाम म्हणून आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू तसेच कर्नाटकचा काही भाग जो साऊथ इंडिया ज्याला आपण म्हणतो तो साऊथ इंडियाचा जो भाग आहे या भागामध्ये निश्चितच काँग्रेस मुसंडी मारेल दोन हजार चोवीसला असंच सगळ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे पंचवीस जागा या आंध्र आंध्र प्रदेशमध्ये आहेत, त्यामुळे दोन जागा या एन डी एला मिळू शकतात, भाजप आणि मित्रपक्षांना मिळू शकतात, आठ जागा इंडिया आघाडीला मिळू शकतात आणि उर्वरित जागा या प्रादेशिक पक्षांमध्ये विभागल्या जातील. साधारणतः पंधरा जागा या प्रादेशिक पक्षांना मिळतील असा हा सट्टे बाजारांचा अंदाज सांगतोय. आणि आता हे प्रादेशिक पक्ष इंडिया आघाडीत येतात की एन डी एमध्ये येतात हे देखील महत्त्वाचं आहे. ते बार्गेनिंग पॉवर ठेवून असलेले पक्ष आहेत, त्या पक्षांनी तिथे बार्गेनिंग पॉवर आपली ऐन वेळेवरती ते सिद्ध करणार आहेत. मोठी मोठी पदं आणि मोठी मोठी मंत्रालय ही या बार्गेनिंग पॉवरमधनं समोर येऊ शकतात. तर पुढचा प्रदेश आहे ओडिसा. ओडिसामध्ये देखील एकवीस जागा आहेत, त्यापैकी दोन जागा ह्या एन डी एला मिळू शकतात, आठ जागा या इंडिया आघाडीला मिळू शकतात आणि या ठिकाणी देखील त्याच पद्धतीचं समीकरण आहे. या ठिकाणी देखील प्रादेशिक पक्षांना भरपूर प्रचंड मोठा असा वाव आहे. तर आपण साधारण विचार जर केला तर दहा जागा या या दोन राष्ट्रीय पक्षांना मिळू शकतात, तर प्रादेशिक पक्षांकडे अकरा ते बारा जागा जाऊ शकतात असा हा अंदाज व्यक्त करतोय. त्यामुळे ओडिसामधनं ज्या एकवीस जागा आहेत त्यातल्या दोन जागा एन डी एला मिळू शकतात, तर आठ जागा या इंडिया आघाडीला मिळू शकतात असा हा अंदाज सांगतोय. त्यानंतर आहे तेलंगणा. तेलंगणामध्ये देखील त्याच पद्धतीची परिस्थिती आहे. या दोन हजार एकोणावीसच्या आधी तेलंगणामध्ये के सी आर यांचं सरकार स्थापन होऊ शकलेलं नाही आहे. इकडे काँग्रेसने तेथील स्थानिक पक्षांसोबत युती करत, गठबंधन करत तिथे विधानसभेचं सरकार स्थापन केलेलं आहे. त्यामुळे लोकसभेमध्ये कशा पद्धतीचं चित्र निर्माण होत आहे, हा प्रदेश काँग्रेसचेच मुख्यमंत्री असल्यामुळे या ठिकाणाहून काँग्रेसला बढत मिळतीये असं तरी सध्या जाणकारांनी सट्टा बाजाराच्या वतीने सांगण्यात येत आहे. तर तेलंगणामध्ये सतरा जागा आहेत, त्यापैकी दोन जागा या एन डी एला मिळू शकतात, तर बारा जागा इंडिया आघाडीला मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यानंतर आसाम. आसाममध्ये चौदा जागा आहेत, त्यापैकी पाच जागा या इंडिया एन डी एला मिळू शकतात, तर सात जागा या इंडिया आघाडीला मिळू शकतात. उर्वरित दोन जागा तेथील प्रादेशिक पक्षांकडे जाऊ शकतात असा त्या अंदाजामधनं सांगितलं जात आहे. पंजाब, पंजाबमध्ये तेरा जागा आहेत. तर मंडळी पंजाब मध्ये सध्या आपचं सरकार आहे, आम आदमी पार्टीचं सरकार आहे. त्यामुळे पंजाबच्या तेरा जागा आणि दिल्ली, पंजाब, हरियाणा हा जो प्रदेश आहे या प्रदेशामध्ये अरविंद केजरीवाल यांचं प्रचंड मोठं प्रस्थ आहे. अरविंद केजरीवालांना या निवडणुकीच्या आधी त्यांच्यावरती खटला भरून त्यांना तुरुंगात ठेवण्यात आलेलं होतं. आजच त्यांचा तो मुक्तिवास संपतोय, त्यांना पुन्हा तुरुंगात जाण्याची वेळ आहे असं सांगितलं जात आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम, या सगळ्या गोष्टींचा फटका या निवडणुकीत निश्चितच बसणार आहे. केजरीवाल बाहेर आल्यामुळे ते पुन्हा एकदा खूप चांगल्या ताकदीनं कामाला लागलेले होते. इवन महाराष्ट्रामध्ये देखील त्यांनी शरद पवारांच्या सोबत येऊन सभा घेतलेल्या होत्या. आता पंजाब, दिल्ली या ठिकाणची मतदान आज उद्या पार पडणार आहे. त्यामुळे पंजाबमध्ये ज्या तेरा जागा आहेत त्यापैकी दोन जागा एन डी एला मिळू शकतात आणि अकरा जागा इंडिया आघाडी, आप यांचं जे गठबंधन आहे, मित्रपक्ष आहेत यांना मिळू शकतात असा हा अंदाज व्यक्त केला जातोय. फायनल जर का आपण आकडा पाहिला मंडळी तर तीनशे सत्तावीस जागांचा आपण विचार करतोय. या तीनशे सत्तावीस जागांपैकी एन डी एला एकशे चौऱ्याऐंशी जागा एन डी एला मिळतील, तीनशे सत्तावीस जागा या इंडिया आघाडीला मिळतील असा हा फायनल अंदाज सांगतोय. त्यानंतर बत्तीस जागा हे प्रादेशिक पक्ष, अपक्ष आणि इतर मंडळींना मिळतील असा हा अंदाज सांगतोय. तर इंडिया आघाडी या रेसमध्ये किंवा इंडिया आघाडी दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं बढत घेईल आणि सरकार इंडिया आघाडी स्थापन करू शकते असा हा सट्टे बाजारांचा अंदाज सांगतोय. दोन हजार चोवीसची निवडणूक मोदी आणि भाजप यांच्यासाठी प्रचंड प्रॉब्लेमॅटिक होऊ शकते असं या अंदाजावरनं सांगितलं जात आहे. परंतु जर आपण विचार केला, जी छोटी छोटी राज्य आहेत त्या राज्यांमधनं काँग्रेसला जी बढत मिळते त्या ठिकाणी भाजपने आणि एन डी एने चांगलं काम केलं तर निश्चितच यामध्ये खूप मोठा फरक बघायला मिळू शकतो. एन डी ए पुन्हा दोन हजार एकोणावीस सारखं चांगल्या रीतीने पक्षा देशामध्ये सरकार स्थापन करेल. परंतु हा एक केवळ अंदाज आहे, सट्टेबाजारांचा हा अंदाज आहे, त्यामुळे या अंदाजाला केवळ माहिती म्हणून तुम्ही गृहीत धरावं. हा कुठलाही अधिकृत आकडा नाही आहे, त्यामुळे निश्चितच हा एक अंदाज आपण व्यक्त करतोय. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय, आवडत असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.